नमस्कार बालमित्र हो, आज आपण महाराणी लक्ष्मीबाई यांच्यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. महाराणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस रोजी काशी येथे झाला. त्यांचे वडील मोरोपंत तांबे हे चिकनाजी आप्पांचे आश्रित होते. त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई होते. महाराजांचे आजोबा बळवंतराव हे बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात सेनापती असल्यामुळे मोरोपंतांनाही पेशव्यांनी आशीर्वाद दिला होता. लक्ष्मीबाईंना लहानपणी मनुबाई या नावाने ओळखले जायचे. अठराशे अडोतीसमध्ये गंगाधरराव यांना झाशीचा राजा घोषित करण्यात आले. ते विधुर होते. अठराशे पन्नासमध्ये त्यांचा विवाह मनुबाईंशी झाला. अठराशे एकावन्नमध्ये त्यांना रत्न नावाचा मुलगा झाला. झाशीच्या कानाकोपऱ्यात आनंदाची लाट पसरली, पण चार महिन्यांनी तो मुलगा मरण पावला. संपूर्ण झाशी दुःखाच्या सागरात बुडाली. राजा गंगाधरराव यांना इतका मोठा धक्का बसला की ते सावरले नाहीत आणि एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न रोजी त्यांचे निधन झाले. महाराजांचा मृत्यू राणींना असह्य झाला असला तरी त्या घाबरल्या नाहीत. त्यांनी विवेक गमावला नाही. राजे गंगाधरराव यांनी त्यांच्या हयातीतील त्यांच्या कुटुंबातील मुलगा दामोदरराव यांना दत्तक पुत्र मानून इंग्रज सरकारला माहिती दिली होती. पण ईस्ट इंडिया कंपनीच्या सरकारने दत्तक पुत्र नाकारला. सत्तावीस फेब्रुवारी अठराशे चोपन्न रोजी लॉर्ड डलहौसीने दामोदररावांच्या दत्तक पुत्राला दत्तक घेण्याच्या धोरणाखाली नकार दिला आणि झाशीचे ब्रिटिश राज्यात एकीकरण करण्याची घोषणा केली. पॉलिटिकल एजंटची माहिती मिळताच राणींच्या तोंडून "मी माझी झाशी देणार नाही" हे वाक्य बाहेर पडले. सात मार्च अठराशे चोपन्न रोजी झाशी इंग्रजांच्या ताब्यात गेली. झाशीच्या राणीने पेन्शन नाकारले आणि नगरच्या राजवाड्यात राहू लागली. येथून भारताच्या पहिल्या स्वातंत्र्यक्रांतीचे बीज अंकुरले. उत्तर भारतातील नवाब व राजे व सम्राट इंग्रजांच्या राज्य लिप्पटाच्या धोरणावर असंतुष्ट झाले आणि सर्वांमध्ये बंडाची आग पेटली. राणी लक्ष्मीबाईंनी ही सुवर्णसंधी मानून क्रांतीची ज्योत अधिक प्रज्वलित करून इंग्रजांविरुद्ध उठाव करण्याची योजना आखली. भारतातील लोकांमध्ये बंडाची ज्योत पेटली. संपूर्ण देशात क्रांतीची संघटित आणि ठामपणे अंमलबजावणी करण्याची तारीख एकतीस मे अठराशे सत्तावन्न निश्चित करण्यात आली होती. पण त्या आधीच क्रांतीची ज्योत पेटली आणि सात मे अठराशे सत्तावन्न रोजी मेरठमध्ये आणि चार जून अठराशे अठ्ठावन्न रोजी कानपूरमध्ये भीषण दंगल उसळली.
अठ्ठावीस जून अठराशे सत्तावन्न रोजी कानपूर पूर्णपणे स्वतंत्र झाले. त्यांनी सागर, गारगोटा, शहागड, मदनपूर, माडखेडा, रामपूर ताब्यात घेतले आणि क्रूर अत्याचार केले. नंतर झाशीच्या दिशेने निघून पूर्व आणि दक्षिणेकडील किंवा सनखेडीच्या मैदानात आपला मोर्चा घातला. लक्ष्मीबाई अगोदर सावध झाल्या होत्या आणि या युद्धाची आणि त्यांच्या आगमनाची माहिती मानपूरचा राजा मरदास याकडून मिळाली होती. तेवीस मार्च अठराशे अठरा रोजी झाशीची ऐतिहासिक लढाई सुरू झाली. झाशीच्या राणीच्या आदेशानुसार कुशल तोफखान गुलाम गवस्तान यांनी तोफांचा चालू शकला साधला आणि असे गोळे फेकले की प्रथमच ब्रिटिश सैन्याचे षटकार चुकले. राणी लक्ष्मीबाईंनी सात दिवस पराक्रमाने झाशीचे रक्षण केले आणि आपल्या सशस्त्र दलाने इंग्रजांशी शौर्याने लढा दिला. राणीने उघडपणे शत्रूचा सामना केला आणि युद्धात आपले शौर्य दाखवले. दामोदररावांना पाठीमागे हट्ट धरून घोड्यावर स्वार होऊन त्या एकट्याच इंग्रजांशी लढत राहिल्या. इंग्रजांनी राणीचे शौर्य आणि धैर्य स्वीकारले, परंतु ते राणीच्या मागे लागले. राणीचा घोडा गंभीर जखमी झाला आणि अखेरीस त्याचा मृत्यू झाला. परंतु राणीने हार मानली नाही आणि शौर्य दाखवले. राणी आणि तात्या टोपे यांनी काल्पी येथे योजना आणि शेवटी नानासाहेब, शहागडचे राजे, वाणपूरचे राजा मर्दानसिंह इत्यादी सर्वांनी राणीला साथ दिली. राणी लक्ष्मीबाईंनी स्वातंत्र्ययुद्धात आयुष्याचे शेवटचे बलिदान देऊन जनतेला चैतन्य दिले आणि स्वातंत्र्यासाठी बलिदानाचा संदेश दिला. ग्लावेरची शेवटची लढाई अठरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी झाली आणि राणीने आपल्या सैन्याचे कुशलतेने नेतृत्व केले. जखमी होऊन अखेरीस हुतात्म्य पत्करले. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.